साधारणतः आपली Royal Enfield made in England original साधारणतः 1967 सालचं मॉडेल आहे, इम्पोर्ट केलेलं आहे इंग्लंडवरून, त्यामुळे हे मेड इन इंडिया ॲसेच नाही. खास ठराविक वैशिष्ट्य आहेत जे मी तुम्हाला पुढच्या एका मिनिटात सांगतो. या गाडीचं जे पहिलं वैशिष्ट्य आहे ते या गाडीचं साईड स्टँड. नॉर्मल आपल्या गाडीला कोणत्याही गाडीला एक साईड स्टँड असतं, ह्या गाडीला समजा दोन साईड स्टँड आहेत. तर पहिलं जे साईड स्टँड आहे ते समजा आपण गाडीवरती बसून असं पुल करू शकतो. ओके, हे केल्यानंतर साधारणतः आपण गाडी आपल्या साईड स्टँडवरती उभी राहू शकते. आणि जर तुम्हाला हे स्टँडवरती जर वरती घ्यायचं असेल तर हा एक नॉब इथे दिलेला आहे, त्या नॉबला तुम्ही जर पुश केलं तर पुन्हा तो साधारणतः साईड स्टँड आहे असा वरती ठिकाणी जाईल. तसंच हा जो रेग्युलर साईड स्टँड आहे, दुसरं वेगळेपण जे आहे ते साधारणतः हा पॅडल तुम्हाला साधारणतः गाडी कोणत्याही गिअरमध्ये असेल तर ती गाडी तुम्हाला न्यूट्रल करण्यासाठी हा शाफ्ट तुम्हाला मदत करेल. जेव्हा ही गाडी 4 गिअरमध्ये चालती आहे तेव्हा पहिल्यातून दुसऱ्यात येताना ती स्लाइटली पहिल्या गिअरनंतर न्यूट्रल होतीये, मग ती दुसऱ्या गिअरमध्ये शिफ्ट होती. आता जर तुम्ही या गाडीचं जर मडगाड बघायला गेलात तर मडगाड साधारणतः तुमचं जवळपास तुमचा अर्धा टायर कव्हर करत आहे, प्लस तुमच्या ह्या तिन्ही साईड्स कव्हर करत आहे. त्यामुळे तुम्हाला आम्ही जेव्हा शेतात वगैरे गाडी चालवतो त्यामुळे आम्हाला चिखल अडकण्याचा असं कधी त्रास होत नाही. आता जर का तुम्ही या गाडीचे जर मोनोग्राम बघितले तर हे गाडीबरोबरचे 1967 सालचे साधारणतः मोनोग्राम्स आहेत, त्यामुळे आपण गाडीची ओरिजिनॅलिटी आहे अशी मेंटेन केलेली आहे. आणि हा जो काय तुम्हाला लाल धातू दिसतोय हा साधारणतः मिनार आहे, ज्यामुळे गाडीचं वेगळेपण किंवा गाडीची जी काय ओरिजिनल ही आहे लुक तो मेंटेन करण्यासाठी आपण ते वापरलेला आहे. आता या जुन्या काळातल्या जर बुलेटचं जर वैशिष्ट्य तुम्ही बघायला गेलात तर ह्या साधारणतः जो काही पेट्रोलचा नॉब आहे, हा जो पेट्रोलचा नॉब आहे तो साधारणतः 1959 सालच्या रॉयल एनफिल्डचा साधारणतः नॉब आहे. ह्याला वर्किंग ह्याची असं आहे साधारणतः की हा आत केला की ऑन आणि बाहेर पुश केला की ऑफ. ओके, प्लस ह्याच्यामध्ये हा आत्ता ऑन स्टेजला आहे, जेव्हा मी हा इकडे फिरवतोय तेव्हा तो रिझर्वला येतो. आता ह्या ज्या काही तुम्ही रिम बघत आहात गाडीसोबतच्या, ह्या नंतर गाडीसोबतच्या तत्कालीन 1967 सालच्या रिम आहेत. याचे जर तुम्ही निप्पल्स व्यवस्थित जर बघितलेत तर या गाडीचे निप्पल्ससुद्धा तुम्हाला साधारणतः पितळी दिसतील, सुस्थितीत तुम्हाला दिसतील, तुम्हाला कुठेही तो डॅमेज असलेला किंवा गंजलेला असेल कुठेही दिसणार नाही. इथे जर तुम्ही नीट बघितलं तर आतमध्ये तुम्हाला सिल्बिममधून आतमध्ये तुम्हाला बल्ब कुठेही दिसणार नाही, त्यामुळे त्याचा जो काही पूर्ण तुम्हाला बाहेर प्रकाश येताना पूर्ण दिसेल. जेव्हा आपण गाडीचा लाईटचा स्विच ऑन करतोय तेव्हा तुम्हाला पूर्ण प्रकाश बाहेर येताना दिसेल त्याच्यामधून.